नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि महत्त्वाच्या संस्कृतीबद्दल बोलणार आहोत. वैदिक संस्कृती, जिचं नावच वेद या ज्ञानाच्या स्रोतावरून आलंय.
हो, अगदी.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आज आपण वेद वाङ्मय, त्यावेळचं समाजजीवन, कुटुंब कसं होतं, अर्थव्यवस्था, त्यांच्या धार्मिक कल्पना आणि शासन पद्धती यावर बोलूया.
नक्कीच. वेद म्हणजे खरं तर जगातलं सगळ्यात जुनं साहित्य म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
अनेक ऋषींनी मिळून हे रचले आणि विशेष म्हणजे त्यात काही स्त्रिया पण होत्या.
अरे वा!
वेद या शब्दाचा अर्थच आहे जाणणं किंवा ज्ञान. आणि गंमत म्हणजे हे सुरुवातीला लिहिलं गेलं नव्हतं.
नाही, मग कसं?
फक्त ऐकून, पाठ करून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलं. म्हणून त्यांना श्रुती असंही म्हणतात.
श्रुती म्हणजे ऐकलेलं.
बरोबर.
आणि हे साहित्य म्हणजे फक्त एक पुस्तक नाहीये, नाही का? वेगवेगळे प्रकार आहेत ह्यात.
अगदी. चार मुख्य वेद आहेत. ऋग्वेद आहे, ज्या देवांची स्तुती आहे, म्हणजे सुक्त. मग यजुर्वेद, तो यज्ञांमधले मंत्र आणि विधींशी संबंधित आहे.
यज्ञविधींसाठी.
हो. तिसरा सामवेद, यात मंत्र कसे गायचे याचं मार्गदर्शन आहे. भारतीय संगीताचा पायाच इथे आहे असं म्हणतात.
अच्छा, संगीताचा उगम.
आणि चौथा अथर्ववेद, हा जरा वेगळा आहे.
अथर्ववेद, तो कसा वेगळा आहे?
तो थेट सामान्य माणसाच्या आयुष्याशी जोडलेला वाटतो. म्हणजे रोजच्या जगण्यातल्या अडचणी, त्यावरचे उपाय, औषधी वनस्पती, एवढंच नाही तर राजाने राज्य कसं करावं याचं मार्गदर्शन पण आहे त्यात.
म्हणजे फक्त देवधर्म नाही तर अगदी व्यावहारिक गोष्टी पण आहेत.
बरोबर. या चारही वेदांना मिळून संहिता म्हणतात.
संहिता. आणि यानंतरही काही रचना झाली असं ऐकलंय. ब्राह्मण ग्रंथ, आरण्यक, उपनिषद.
अगदी बरोबर. संहितांनंतर ब्राह्मण ग्रंथ आले, ज्यात वेदांचा यज्ञात वापर कसा करायचा हे सांगितले. मग आरण्यक, म्हणजे अरण्यात जाऊन केलेलं चिंतन, आणि उपनिषद.
उपनिषद तर खूप म्हणजे गहन विचारांची वाटतात.
हो, गुरुजवळ बसून मिळवलेलं ज्ञान, जन्म मृत्यू म्हणजे काय, अशा खोल प्रश्नांची चर्चा त्यात आहे. हे सगळं वैदिक वाङ्मय तयार व्हायला जवळपास 1500 वर्ष लागली असावीत.
1500 वर्ष, खूप मोठा काळ आहे हा.
नक्कीच.
आणि ज्या समाजात हे सगळं घडत होतं तो समाज कसा होता? म्हणजे कुटुंब वगैरे?
माहितीनुसार एकत्र कुटुंब पद्धत होती त्या काळी. कुटुंबाचा जो प्रमुख असे त्याला गृहपती म्हणत.
गृहपती.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे सुरुवातीच्या काळात लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी अशा विद्वान स्त्रियांचे उल्लेख मिळतात.
हो, म्हणजे स्त्रियांचं स्थान चांगलं होतं सुरुवातीला.
असं दिसतंय. पण नंतरच्या काळात मात्र हळूहळू ते दुय्यम होत गेलं असंही काही माहिती सांगते.
अच्छा. आणि त्यांची घरं कशी होती? राहायचे कुठे?
घरं बहुधा मातीची किंवा कुडाची असायची.
कूड म्हणजे वेलींच्या किंवा बांबूंच्या ताट्या करून त्यावर शेणमाती लिंपून केलेली भिंत.
हां, अगदी नैसर्गिक साधनं वापरून. खाण्यापिण्यात काय असायचं त्यांच्या?
आहारात गहू म्हणजे गोधूम, सातू ज्याला यव म्हणायचे, तांदूळ म्हणजे व्रीही.
हां हां.
याशिवाय दूध, दही, लोणी, तूप, मध हे होतच आणि मांसाहार पण केला जायचा.
अच्छा, कपड्यांबद्दल काय माहिती आहे?
कपडे लोकरीचे, सुती आणि काही वेळा झाडांच्या सालींपासून बनवलेले, ज्यांना वल्कले म्हणत, ते पण वापरले जायचे.
वल्कले. आणि दागिने वगैरे?
हो, दागिने होते. निष्क नावाचा एक गळ्यातला दागिना विशेष महत्वाचा होता.
निष्क. तो का महत्वाचा होता?
कारण तो फक्त दागिना नव्हता, तर वस्तूंच्या खरेदी विक्रीसाठी पण वापरला जाई, म्हणजेच चलनासारखाच काहीसा.
अरे वा, म्हणजे विनिमयाचं साधन. मनोरंजनासाठी काय करायचे लोक?
गाणं, वाजवणं, नृत्य होतं, सोंगट्यांचा खेळ खेळायचे आणि रथांच्या शर्यती पण व्हायच्या.
रथांच्या शर्यती म्हणजे घोडे महत्वाचे असणार त्यांच्यासाठी.
अगदी. आता अर्थव्यवस्थेबद्दल बोलायचं झाल्यास शेती हा मुख्य व्यवसाय होता.
हां.
नांगराला लोखंडाचा फाळ लावून जमीन नांगरायचे आणि खत म्हणून शेणाचा वापर व्हायचा.
आणि तुम्ही म्हणालात तसे घोडे आणि गायी.
हो, गायी आणि घोडे खूप महत्वाचे. गायी तर इतक्या महत्वाच्या की त्या वस्तूंच्या देवाणघेवाणीसाठी वापरल्या जायच्या.
अच्छा.
आणि वेगवान घोडे म्हणजे अश्व, त्यांना आर्यांच्या चाकांच्या रथांना जोडायचे. त्यांची गती महत्वाची होती.
आपण आजही इंजिनची शक्ती अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवरमध्ये मोजतो, त्याची मुळं इथे दिसतायत की.
बरोबर. आणि फक्त शेतीच नव्हती, इतर व्यावसायिक आणि कारागीर पण होते. त्यांचे संघ असायचे, ज्यांना श्रेणी म्हणत.
श्रेणी.
आणि त्या श्रेणीच्या प्रमुखाला श्रेष्ठी म्हणायचे.
आणि मग ती वर्णव्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय.
हो, सुरुवातीला हे वर्ण म्हणजे लोकांच्या व्यवसायावर आधारित होते. ब्राह्मण म्हणजे ज्ञान देणारे, क्षत्रिय म्हणजे रक्षण करणारे, वैश्य म्हणजे व्यापार शेती करणारे आणि शूद्र म्हणजे सेवा करणारे.
पण नंतर यात बदल झाला नाही का?
हो, नंतरच्या काळात हे व्यवसायावर आधारित न राहता जन्मावर आधारित झालं आणि त्यातूनच मग जाती निर्माण झाल्या, समाजात विषमता वाढली.
अच्छा, याच काळात ते आयुष्याचे चार टप्पे म्हणजे आश्रम व्यवस्था पण होती ना?
बरोबर. ब्रह्मचर्याश्रम म्हणजे शिक्षण घेण्याचा काळ, गृहस्थाश्रम म्हणजे कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळण्याचा काळ, वानप्रस्थाश्रम म्हणजे सामाजिक जबाबदाऱ्यातून हळूहळू बाजूला होऊन चिंतन करण्याचा काळ आणि संन्यासाश्रम म्हणजे सगळा त्याग करून मोक्षासाठी प्रयत्न करण्याचा काळ.
आता त्यांच्या धार्मिक कल्पनांबद्दल थोडं बोलूया. ते निसर्गाची पूजा करायचे असं वाटतं.
अगदी. सूर्य, वारा, पाऊस, विजा, नद्या यांसारख्या निसर्गातल्या शक्तींना ते देव मानायचे.
आणि त्यांना प्रसन्न कसं ठेवायचे?
त्यासाठी यज्ञ केले जायचे. अग्नी पेटवून त्यात तूप, धान्य असे पदार्थ अर्पण केले जात. त्याला हवी म्हणत.
हवी.
त्यांचा असा विश्वास होता की असं केल्याने देव प्रसन्न होतात. आणि एक महत्वाची संकल्पना होती ऋत.
ऋत म्हणजे काय?
ऋत म्हणजे सृष्टीचे एक नियमबद्ध चक्र. जसं ऋतू बदलतात, दिवस रात्र होते, हे निसर्गाचे नियम पाळणं आणि त्यानुसार आपलं जीवन जगणं म्हणजेच धर्माप्रमाणे वागणं असं ते मानत.
म्हणजे निसर्गाच्या नियमांशी सुसंगत जीवन जगणं हेच धर्मपालन.
हो, एक प्रकारे.
आणि राज्य वगैरे कसं चालवलं जायचं? काही शासन व्यवस्था होती का?
होती नक्कीच. सगळ्यात लहान घटक म्हणजे गाव.
हं.
त्याचा प्रमुख ग्रामणी.
हं.
अनेक गावं मिळून विश व्हायचं.
हं.
त्याचा प्रमुख विशपती.
हं.
आणि अनेक विश मिळून जन तयार व्हायचं.
जन.
या जनचा जो प्रमुख असे त्याला नृप किंवा राजा म्हणायचे.
हं. राजाची कामं काय होती?
प्रजेचं रक्षण करणं आणि कर गोळा करणं.
हं.
त्या कराला भाग असं नाव होतं.
भाग.
राजाला सल्ला देण्यासाठी काही संस्था पण होत्या.
हं.
सभा, समिती, विधत आणि जन.
अच्छा.
आणि यात लोकांचा सहभाग असायचा?
हो, आणि विशेष म्हणजे काही माहितीनुसार या संस्थांमध्ये स्त्रियांचाही सहभाग असे.
हे महत्वाचं आहे.
हो. पुढे मग याच वैदिक परंपरेतून स्मृती, पुराणं अशी ग्रंथसंपदा तयार झाली आणि त्यातूनच आजचा जो हिंदू धर्म म्हणून ओळखला जातो तो प्रवाह विकसित झाला. समाज कसा होता, अर्थव्यवस्था, त्यांच्या धार्मिक कल्पना ज्या निसर्गाशी जोडलेल्या होत्या आणि त्यांची शासन पद्धती.
हो, या सगळ्यातून एक गोष्ट मला विचार करण्यासारखी वाटते. कोणती?
आपण पाहिलं की वैदिक परंपरेत यज्ञ आणि वर्णव्यवस्थेला महत्त्व होतं. पण त्याच काळात भारतात या वैदिक प्रवाहापेक्षा वेगळे विचार असणारे, कदाचित यज्ञांना किंवा वर्णव्यवस्थेला न मानणारे इतरही धार्मिक प्रवाह किंवा समुदाय नक्कीच असणार नाही का?
असू शकतं. त्यांच्याबद्दल आपल्याकडे काय माहिती आहे, त्यांची वैशिष्ट्ये काय होती, ते वैदिक विचारांपेक्षा कसे वेगळे होते, याचा शोध घेणं खरंच खूप रंजक ठरू शकतं. त्यावरही आपण कधीतरी बोलू शकतो.